शेतकरी नेते रविकांत तुपकरांच्या नेतृत्वात निघालेला शेतकरी मोर्चा पोलिसांनी अडवला आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा विधानभवनावर धडकणार होता, मात्र त्याआधीच महाराज बाग जवळ मोर्चा अडवण्यात आलाय. नागपूरच्या गोंडखेरीतून मोर्चाला सुरुवात झाली. हजारो शेतकरी मोर्चात सहभागी झालेत. शेतकरी प्रश्नासाठी Ravikant Tupkar तुपकर आक्रमक झालेले आहेत आणि हा मोर्चा विधानभवनावर धडकण्यापूर्वीच पोलिसांनी अडवला आहे. थेट या मोर्चास्थळी आमचे प्रतिनिधी अमर काणे उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडनं अपडेट्स घेऊयात. अमर, विधानभवनावर मोर्चा धडकण्यापूर्वीच अडवण्यात आलेला आहे पोलिसांकडून.
अगदी बरोबर, महाराजबाग चौकात हा मोर्चा अडवण्यात आलेला आहे आणि मी दृश्य सांगू शकतो, एका बाजूला मोर्चेकरी जे आंदोलक शेतकरी आहे, उत्पादक आहे, ते आहे सोयाबीन सोयाबीन उत्पादक आहे, सगळेजण आपले होर्डिंग्स घेऊन इथे आलेले आहे, आमच्या मागण्या मान्य करा अशी मागणी करत आहे. आणि दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणात पोलीस सुद्धा आहे आणि आपण बघू शकतो Ravikant Tupkar हे निवेदन घेऊन गेलेले इकडनं निघत आहे. हे सुरू आहे.
नाही, मी वॉशरूम
आपण काय सांगाल लाईव्ह मध्ये?
नाही, असं आहे की सोयाबीन आणि कापूस उत्पादक सध्या शेतकरी परेशान आहे. आम्हाला सोयाबीनला नऊ हजार रुपये दर, कापसाला साडेबारा हजार रुपये दर मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. सोयाबीनला सोयाबीनचं डीओसी जी आहे ती एक्सपोर्ट करा आणि सोयाबीन डीओसी आयात करू नका अशी आमची मागणी आहे.
ठीक.
आणि तेलावरचं जे झिरो केलेलं आयात शुल्क आहे ते तीस टक्के करा, ही सुद्धा आमची मागणी आहे.
हम्म हम्म
तर आपण आपण बघू शकतो सुवर्णा, एकीकडे हे सगळे नेते आहेत, सगळे शेतकरी, सोयाबीन आणि कापूस शेतकरी आहे आणि जोरदार घोषणा घोषणाबाजी.
ठीक आहे. एकंदरीत या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सगळे शेतकरी सहभागी झालेले आहेत आणि Ravikant Tupkar शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊन प्रचंड आक्रमक झालेत. धन्यवाद अमर संपूर्ण माहितीसाठी.
आई भवानीचा गजर म्हणजे.
zee चोवीस तास.